Hello friends, good morning. तर मला चिकन खायचा मूड झालेला. मग मी यांना सांगितलं मला चिकन खायचं आहे. मग हे लगेच गेलेत आणि माझ्यासाठी चिकन घेऊन आलेत. मग मी ते एका वाटीमध्ये ओतून मस्त असं धुवून घेतलं, 2-3 वेळा धुतलं पाण्याने. नंतर त्याला मॅरिनेट करण्यासाठी मी हळद, मीठ आणि चटणी टाकली. चटणी मी टाकते कारण त्याच्यामध्ये चटणीने असं वेगळाच चव लागते वेगळी अशी. वापरलेलं जर चटणी टाकून तुम्ही चिकन खाल्लं तर ते खूप छान लागतं. मग त्याच एक मी भगुलं घेतलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं, आणखी खडे मसाले टाकले. नंतर कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, नाही टाकू शकत. मग त्याच्यामध्ये चिकन टाकलं मॅरिनेट केलेलं आणि ते मस्त हलवून घेतलं, मसाले सगळे त्याला लागलेत. नंतर त्या टोपावरती मी झाकण ठेवून त्याच्यामध्ये पाणी ओतून घेतलं. आणखी तोपर्यंत असं मस्त चिकन वाफलत होतं. मग चिकनच्या तांबड्या रस्स्यासाठी मी खोबरं, नंतर लसूण, अद्रक आणि कोथिंबीर यांची पेस्ट बनवून त्याचं वाटण बनवून मी घेतलं. आणखी मी असं सिम्पलच यूज करते मसाला. मला जास्त असं वेगळे वेगळे चिकन मसाला वगैरे बाहेरचे मसाले असे जास्त आवडत नाहीत, कारण चटणी ही बेस्ट असते, आपल्या घरगुती बनवलेली असते, त्याच्यामुळे मी जास्ती अशी चटणीच यूज करते. मग आता हे तुम्ही बघा कसलं भारी चिकन वाफरलेलं आहे. त्याच टोपामध्ये मी तो वाटलेला मसाला, ते वाटण मी सगळं असं टाकून मस्त तेलामध्ये मिक्स करून घेतलं. त्याला असं तेल सुटलं मसाल्याला. मग त्याच्यामध्ये चटणी टाकली, आणखी मीठ काय मी अगोदर टाकलेलं त्याच्यामुळं मी कमी मीठ टाकलं. आणि मग ते वाफवलेलं चिकन मस्त त्याच्यामध्ये टाकलं, तो मसाला हलवून घेतला, चिकनला तो मसाला पूर्ण असा लागून दिला. आणि मग झाकण ठेवून त्याच्यावरती गरम झालेलं पाणी ते मी त्याच्यामध्ये ॲड केलं. पाणी गरम झालेलंच टाका शक्यतो, थंड पाण्याने थोडीशी चव वेगळी लागते.
झाकण उडवतो.
तुम्ही बघू शकता इथं रश्श्याला किती भारी अशी तर्री आलेली आहे. हा तांबडा रस्सा अशी तर्री बघून खरंच तोंडाला पाणी सुटतं. सुरमई पण आणलेली त्या दिवशी, सुरमईची रेसिपी मी नंतर आणि टाकणार आहे. सो thank you तुम्ही व्हिडिओ.